नैसर्गिक आपत्तीमध्ये वीज कोसळल्याचे प्रमाण वाढले असून दरवर्षी अनेकांना जीव गमवावा लागतो. अशावेळी वीज कोसळल्याची पूर्वकल्पना देणारे ‘दामिनी’ ॲप शेतकऱ्यांसाठी उपयोगी ठरू शकते, असा कृषी विभागाचा सल्ला आहे. नैसर्गिक आपत्तीच्या काळात वीज कोसळणे ही जीवघेणी बाब ठरत आहे. विशेषतः शेतकरी, शेतमजूर आणि ग्रामीण भागातील नागरिक यांना याचा मोठा फटका बसतो. याच पार्श्वभूमीवर भारतीय हवामान विभागाने दामिनी नावाचे ॲप तयार केले आहे, जे विजेच्या धोक्याचा वेळीच इशारा देत शेकडो जीव वाचवू शकते. पुण्यातील भारतीय उष्णकटिबंधीय हवामान संस्था आणि ई एस एस ओच्या संयुक्त विद्यमाने विकसित केलेले हे ॲप वापरकर्त्यांच्या स्थानाच्या वीस ते चाळीस किलोमीटर परिसरात वीज कोसळल्याची शक्यता असल्यास त्वरित अलर्ट पाठवते. हा अलर्ट पुढील सात, चौदा किंवा एकवीस मिनिटांसाठी वैध असतो, जेव्हा नागरिकांना सुरक्षित ठिकाणी जाण्याची संधी मिळते. दामिनी ॲपमध्ये नकाशाद्वारे वीज कोसळल्याचे ठिकाण, दिशा आणि संभाव्य धोका दाखवण्यात येतो. मोबाईल नेटवर्कसह जी पी एस सेवा कार्यरत असणे आवश्यक आहे. बुलढाणा जिल्हा कृषी विभागाने शेतकऱ्यांना खास आवाहन करत सांगितलं आहे की शेतीच्या कामासाठी बाहेर पडताना दामिनी ॲपद्वारे हवामानाची आणि विजेच्या शक्यतेची माहिती घ्या. आपला जीव सर्वात मौल्यवान आहे, त्यासाठी तंत्रज्ञानाचा उपयोग करा. शेती करताना आधुनिक तंत्रज्ञानाची मदत घेणे ही काळाची गरज आहे आणि दामिनी ॲप हे त्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे.
आजकाल मागच्या आठ दहा दिवसामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये वीज पडण्याचा प्र प्रकार जे आहेत ते वाढलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये दुर्दैवाने काही ठिकाणी जीवितहानी आणि काही ठिकाणी पशुधनाची हानीसुद्धा झालेली आहे. तर भारतीय हवामान खात्याचं दामिनी हे जे ॲप आहे, हे दामिनीचं ॲप जर शेतकरी बांधवांनी प्ले स्टोअरवरून अपलोड के डाउनलोड केलं आणि त्याचा वापर केला तर वीज पडण्यापूर्वीची पूर्वकल्पना जी आहे किंवा त्याचा जो अलर्ट आहे तो त्या ॲपहून शेतकरी बांधवाला दिला जातो. तर असंही आव्हान आपण शेतकरी बांधवांना करत आहोत.